नमस्कार, मी ओमप्रकाश उडान वास्तव न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं जे आहे ते हार्दिक स्वागत करत आहे. आज आपण जे आहे एका गोष्टीवर जे आहे ती समीक्षा करणार आहोत आणि ती फार भाऊक भाऊक जी आहे ती गोष्ट आहे, कारण ती मनाला जी आहे ती भावून गेली आणि असाच प्रसंग जो आहे तो मला बघायला मिळाला. गेल्या आठवड्याभरामध्ये जर आपण बघितलं तर हे जिल्हा परिषदेच्या ज्या काही शाळा आहेत या शाळेमधील शिक्षक जे असतील किंवा शिक्षक असतील यांची ज्यावेळेस बदली झाली आणि त्या बदलीची ऑर्डर त्यांना मिळाल्यानंतर त्यांना ही शाळा सोडून दुसऱ्या शाळेवर जे आहे ते त्यांना रुजू व्हावं लागतंय आणि तो जो प्रसंग आहे तो खरोखरच हृदयाला जो आहे तो भिडणारा प्रसंग ठरलाय. आणि हा एकाच ठिकाणचा नाही तर आपण जर बघितलं तर अनेक जिल्ह्यामध्ये ह्या ज्या गोष्टी झाल्यात, या शिक्षकांच्या बदल्या झाल्यात आणि या बदलीच्या वेळेस तो जो निरोप समारंभ असतो त्या निरोप समारंभाच्या वेळी अक्षरशः संपूर्ण गाव असेल, गावातील ग्रामस्थ असतील आणि विद्यार्थी असतील तर हे खरोखरच ओक्साबोक्शी जे आहेत ते रडू लागल्याचं दिसून आले. खरोखरच प्रश्न हा उभा राहतोय की या शिक्षकांनी अशी कुठली जडीबुटी फिरवली की ह्या विद्यार्थ्यांना असं वाटू लागलं की सर तुम्ही आम्हाला सोडून जाऊच नका. आणि सरांनाही असं वाटत होतं की ही शाळा जी आहे ती आपण सोडून जाऊ नये. म्हणजे एवढी ही घट्ट नाळ जी आहे या शिक्षकांची, ग्रामस्थांची आणि विद्यार्थ्यांची जी आहे ती तयार झाली, परंतु ती एवढ्या सहजासहजी तयार होऊ शकणार नाही, कारण त्यासाठी या शिक्षकांना कशा पद्धतीने मेहनत घ्यावी लागली असेल, किती घ्यावी लागली असेल, त्यासाठी त्यांना किती वेळेचं योगदान द्यावं लागलं असेल, हे सगळे जे प्रश्न आहेत हे प्रश्न ते जे शिक्षक आहेत त्यांनी जे हे विद्यार्थी घडवलेत, गाव घडवलंय, आपली शाळा घडवली, हे त्या शिक्षकांनाच माहीत किंवा त्यासाठी त्यांना किती मेहनत घ्यावी लागली असेल. कारण गेल्या आठवड्याभरामध्ये आपण जर बघितलं तर जिल्हा परिषद शाळेमधल्या विविध शिक्षकांच्या ज्या आहेत त्या बदल्या झाल्यात आणि हे जे प्रसंग आहेत हृदयद्रावक प्रसंग जे आहेत, माणसाच्या मनाला हृदयाला भावूक करणारे हे जे प्रसंग आहेत तर ते मोठ्या पद्धतीने आपल्याला ते बघावयास मिळाले. सोशल मीडियावर काही व्हिडिओ सुद्धा त्याचे शेअर झालेत. अक्षरशः तेव्हापासूनच मला वाटत होतं आपल्याकडे जे काही व्हिडिओ आपल्याला मिळाले ते आपल्या दर्शकाला आपण जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा आणि खरोखरच शिक्षक जो आहे हा शिक्षक काय करू शकतो, कशा पद्धतीने मेहनत करू शकतो, कशा पद्धतीने गावाला, शाळेला, ग्रामस्थाला आणि विद्यार्थ्याला घडवू शकतो याचे उत्तम उदाहरण जे आहेत ते ह्या माध्यमातून जे आहेत ते बघायला मिळाले. आपल्या जालना जिल्हा असेल, जालना जिल्ह्यासह आपण जर बघितलं तर धाराशिव जिल्हा असेल, अहमदनगर जिल्हा असेल, याबरोबरच बुलढाणा तालुका असेल, या बुलढाणा या सगळे जे आहेत या सगळ्याच ठिकाणच्या या ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्यात आणि त्यांचा जो निरोप समारंभाचा दिवस होता तो दिवस अक्षरशः हृदयाला जो आहे तो पाझर फोडणारा जो आहे तो ठरल्याचं आपल्याला दिसून आले.
कारण तो जो व्हिडिओ मी जे काय बघितले तर अक्षरशः आपल्या सुद्धा प्रत्येकाच्या डोळ्याला जे आहे ते पाणी जे आहे ते येतंय ना, आपलं हृदय सुद्धा त्यावेळेस हलतंय, असे जे काय ते प्रसंग आहेत ते दिसून आले. यामध्ये मला विशेषतः जे आहे यावेळी हे मोठ्या पद्धतीने प्रसंग जे आहेत ते सोशल मीडियाच्या माध्यमातून बघायला मिळाले. तसे जास्त प्रसंग आपल्याला जे काही संस्था असतील, शैक्षणिक संस्था, या संस्थेमध्ये तेवढ्या पद्धतीने ते मला तरी अनुभवायस आले नाही. परंतु ह्या गेल्या दहा ते पंधरा दिवसामध्ये ज्या शिक्षकांच्या बदल्या झाल्यात त्यांना आपलं गाव सोडायचं, आपले विद्यार्थी सोडायचे, आपले ग्रामस्थ सोडायचे आणि तो जो प्रसंग आहे त्यांच्या निरोप समारंभाचा अक्षरशः संपूर्ण गावासह विद्यार्थी ओक्साबोक्शी रडतायत. सर तुम्ही आम्हाला सोडून जाऊ नका, सर तुम्ही आमची शाळा सोडून जाऊ नका, आम्हाला तुमच्याशिवाय करमत नाही, आम्हाला तुमच्याशिवाय करमणार नाही, अशा पद्धतीचे हे बोल जे आहेत ह्या वेड्यावाकडे हे जे बालगोपाल आहेत यांच्या तोंडून जे आहे ते मोठ्या पद्धतीने ओक्साबोक्शी रडताना जे आहे ते अनुभवायास आले. त्यामध्ये अनेक विद्यार्थी सरांच्या गळ्यामध्ये पडून सुद्धा रडले आहेत. हा सोपा प्रसंग नाहीये. यासाठी या शिक्षकांना कशी मेहनत घ्यावी लागली असेल, किती घ्यावी लागली असेल, त्यासाठी त्यांनी किती जीवाचं रान केलं असेल हे त्यांनाच माहीत. परंतु हे जे हृदयद्रावक, हे जे भावूक करणारे प्रसंग आहेत हे मोठ्या पद्धतीने जे आहेत ते बघायला मिळाले आणि ते सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या समोर आले. आणि म्हणून खरोखरच या शिक्षकांनी आपली शाळा, आपले विद्यार्थी, आपलं गाव घडवण्यासाठी किती मेहनत घेतली असेल, कशा पद्धतीने घेतली असेल, त्यासाठी त्यांना किती योगदान द्यावं लागलं असेल, हे जे प्रश्न जे आपल्या समोर उभा राहत आहेत तर ते या त्या शिक्षकांना आणि त्या विद्यार्थ्यांनाच माहीत की यासाठी कशी मेहनत करावी लागली आणि किती करावी लागली. दुसरी गोष्ट, खरोखरच असे जर जे व्हिडिओ आहेत ते मला ज्या ज्यावेळेस निदर्शनास आले, मला ज्यावेळेस बघायला मिळाले त्यावेळेस मला असं वाटलं की खरोखरच असे जर शिक्षक सगळेच असतील आणि त्यांच्या डोळ्यासमोर जर ध्येय असेल तर नक्कीच आपला भारत जो आहे तो शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोठेही मागं राहणार नाही किंवा आपला महाराष्ट्र जो आहे तो शैक्षणिक क्षेत्रामध्ये नक्कीच पुढे पुढे पाऊल जो आहे तो आपलं टाकत राहील. कारण हे प्रसंग जे आहेत हृदयाला भिडून जाणारे आहेत. शेवटी त्या शिक्षकाची नाळ जी आहे ती या शाळेशी, या गावाशी, या गावातील ग्रामस्थांशी, या विद्यार्थ्यांशी कशा पद्धतीने जोडले गेले, त्यांनी त्यासाठी किती मेहनत केली, किती परिश्रम घेतले, कशा कशा पद्धतीने घेतले, हे सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. परंतु चला, ह्या ज्या शाळेवरचे हे जे प्रसंग आहेत हे खरोखरच प्रत्येकाच्या हृदयाला जे आहे ते भिडून जाणारे आहेत आणि आपलं हृदय जे आहे ते द्रवित करणारे आहेत. किमान मी तरी जेवढे व्हिडिओ बघितले त्या सगळ्या व्हिडिओमधून माझ्या सुद्धा डोळ्याला जे आहे ते पाणी आलं आणि हृदयाला सुद्धा पाझर फुटला. खरोखरच असे जर शिक्षक असतील तर आपला महाराष्ट्र जो आहे, मराठवाडा जो आहे, आपले जिल्हे जे आहेत ते खरोखरच जे आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोठेही मागं राहणार नाहीत. कारण आपल्या सगळ्यांचा गैरसमज असा झाला किंवा आपल्याला असं वाटतंय की खरोखरच जिल्हा परिषद शाळेमध्ये आता शिक्षण चांगलं राहिलं नाही, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक जे आहेत ते चांगल्या पद्धतीने शिकवत नाहीयेत. परंतु असे ज्यावेळेस हृदयद्रावक प्रसंग ज्यावेळेस आपण बघतोय त्यावेळेस खरोखरच असं वाटतंय की बा खरोखरच जिल्हा परिषद शाळेमध्ये या शिक्षकांची, विद्यार्थ्यांची, ग्रामस्थांची एवढी नाळ कशा पद्धतीने जुटू शकते, त्यासाठी त्यांनी किती परिश्रम घेतले असतील, किती वेळ दिला असतील, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या त्यावरून दिसून येत आहेत. आणि खरोखरच असे जर काही शाळांमध्ये काही जर शिक्षक असतील तर नक्कीच विद्यार्थ्यांची गुणवत्ता जी आहे ती एकशे एक टक्का जी आहे ती सुधारल. कारण विद्यार्थ्यांशी, छोट्या छोट्या बालगोपालांशी त्यांची जी नाळ जोडली जाते ती ही ही जी आहे ती त्यांच्या बदलीच्या दिवशी त्यांना दुसऱ्या शाळेवर ज्यावेळेस जायचंय त्यावेळेस जी आहे ती दिसून आली. मग या शिक्षकांनी यासाठी किती परिश्रम घेतले असतील, कशा पद्धतीने घेतले असतील, किती वेळ द्यावा लागला असेल, गावातल्या ग्रामस्थांना किंवा शालेय समितीचे जे काय असतील त्यांचे सदस्य त्यांना फेस करण्यासाठी त्यांना किती वेळ द्यावा लागला असेल, या सगळ्या गोष्टीचे उत्तर जे आहेत ते शिक्षकच सांगू शकतील. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून जे आहे ते सगळं जे आहे ते चित्र हृदयाला खरोखरच भिडणारं ठरलंय आणि खरोखरच आपले डोळे सुद्धा हे व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या डोळ्यालाही पाणी आल्याशिवाय राहणार नाही. माझ्या तरी नक्कीच आलंय आणि म्हणून असं वाटलं आपल्या वास्तव न्यूज मराठीच्या दर्शकांनाही हे व्हिडिओ जे आहेत ते आपण दाखवावेत आणि हे हृदयद्रावक जे काय प्रसंग आहेत ते खरोखरच जे आहेत हे शेअरही झाले पाहिजेत, ते प्रत्येकापर्यंत गेलेही पाहिजेत आणि म्हणून त्यावर एक थोडीफार समीक्षा आज करावीशी वाटली. गेल्या पाच सात दिवसापासून विचार करतोय त्यावर आपण थोडंफार बोलावं म्हणून, पण खरोखरच माणसाचं हृदय जे आहे तर हे हृदयद्रावक प्रसंग जे आहेत ते बघायला मिळाले. अक्षरशः हे सर ज्यावेळेस जात आहेत त्या जातानाचे ते जे बालकांचे बोल आहेत, त्या ग्रामस्थांचे जे बोल आहेत, त्यांचं जे ओक्साबोक्शी रडणं आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण नक्कीच बघणार सुद्धा आहोत. चला वास्तव न्यूजमध्ये आपण तुर्तास येथेच थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर वास्तव न्यूज मराठीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायलाही विसरू नका.
काशी गायत्री अभ्यास करा. हुशार तुम्हाला चांगला अभ्यास चालेल. बाहेर आणि रडू नका. अभ्यास
सगळ्या जाईन अभ्यास घेताना तुम्हाला घेताना वरच्या गाव किती लहान आहे, गाव जाऊन आपण सरकार घेताना
अभ्यास करायचा बेटा, हुशार थोडा चांगला अभ्यास करायचा.
आमचा काढा ना.
संकेत चांगला अभ्यास करायचा. मस्त हुशार तो अभ्यासात खेळात मध्ये बाबासाहेब हा अभ्यास करू आला.
या जाईन सर घेताना सर या जाईन ना आपण सरकार जाऊ ना. त्यांचा माझा गेले का आपण.
अभ्यास कर. आरुषी मॅडम सर बोलत आहेत तुला. अभ्यास कर मग, अभ्यास कर बाळा. तू माझ्यामुळे आली तू शाळेत. हा, अभ्यास करायचा.
दहावीचं वर्ष निघून गेलं क- म्हणजे अं, जसे दिवस निघून जाते का तसं तसं करमायला लागलं. आणि नंतर सातवीला गेलो, सातवीला आल्यावर कसे दिवस गेले काहीच कळलं नाही. आ- आणि सरची बदली झालेला अचानक कळलं. आम्हाला खूप दुःख होत आहे. आम्ही तुमच्या संपर्कात असतो पण सहवासात कधीच राहणार नाही का.